नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते आपलं वैष्णवीज रेसिपीमध्ये. आज आपण बनवूया विदर्भ स्पेशल सोले वांग, अर्थातच ओल्या तुरीचे दाणे आणि वांग्याची भाजी. ही भाजी खाऊन पोट भरेल पण मन नाही भरणार. विदर्भातील असं चमचमीत सोले वांग तुम्ही कधी खाल्लं आहेत का? नसेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर vaishnavi's recipe चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. तर इथे मी तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे. या शेंगातून आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे आवश्यक तेवढे दाणे मी काढून घेतलेले आहे. साधारण एक वाटी दाणे असतील. आता पाच वांगे घेतलेले आहे. सर्वात आधी वांग्याचे देठ कापून घ्यायचे आहे आणि वांगे कापून घ्यायचे. सगळ्याच वांग्यांचे देठ कापून वांग्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहे. कापलेली सगळी वांगे पाण्यात टाकायचे, यामुळे वांगे काळी पडत नाही. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल टाकूया. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकायची. जिरे मोहरी फुटायला लागली की यामध्ये एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा तेलात छान परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच कांदा परतवून घ्यायचा आहे. अर्धा मिनिट कांदा परतवून झाला की यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. आलं लसूण पेस्टसुद्धा तेलात छान परतवून घेऊया. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत कांदा आणि आलं लसूण आपण तेलात परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक काप करून टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकूया. टोमॅटो टाकल्यावर लगेच मीठ टाकायचं, यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो. बघा, टोमॅटो छान मऊ झालाय. आता यात पाव चमचा हळद टाकूया, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर टाकायची आहे. तसेच अर्धा चमचा गोडा मसाला टाकूया. गोडा मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा कुठलाही काळा मसाला तुम्ही वापरू शकता. सगळे मसाले आपण एकत्रित करून घेऊया. आता तुरीचे दाणे जे आपण काढून घेतले होते, दाणे पाण्याने स्वच्छ धुवून यात टाकून देऊया. तुरीचे दाणे दोन मिनिटं मसाल्यामध्ये मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे.
दोन मिनिटं मसाल्यांमध्ये परतवून घेतल्यानंतर मसाले तळाशी लागून करपू नये याकरिता थोडं पाणी मी यात घालते आहे. पाणी टाकून झाकून द्यायचं. झाकून देऊन परत दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊया. झाकून देऊन शिजवून घेताना अधूनमधून चमचाने फिरवून घ्यायचं आहे. दोन मिनिटे झालेली आहे, झाकण काढून घेऊ. आता यात वांग्याच्या फोडी टाकूया. सगळं पाणी निथळून फोडी यात टाकायची आहे. एकत्रित करून घेऊया. वांगेसुद्धा मसाल्यांबरोबर शिजवून घ्यायचं आहे. झाकून द्यायचं आणि पाच ते सात मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊया. अधूनमधून चमचाने फिरवून सुद्धा घेत राहा. साधारण सात ते आठ मिनिटं मीडियम फ्लेमवर वांगे आपण मस्त शिजवून घेतलेले आहे. तुरीचे दाणे सुद्धा व्यवस्थित शिजले गेलेले आहे. बघा, अशी सुकी भाजी सुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. अशी सुकी भाजी डब्यावर सुद्धा नेता येते. आता यात गरजेनुसार पाणी टाकायचं. पाणी टाकून एक ते दोन उकळ्या काढून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम हाय करून चांगली उकळी येऊ द्या. मस्त एक दीड मिनिटं हाय फ्लेमवरच खळखळून उकळी मी इथे काढून घेतलेली आहे. आता गॅस बंद करायचा, वरून थोडी कोथिंबीर टाकायची.
तर चमचमीत सोले वांगे तयार झालेले आहेत. ही भाजी तुम्ही या हिवाळ्यामध्ये नक्कीच करून बघा, सर्वांना खूप खूप आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच चमचमीत रेसिपीकरिता वैष्णवीज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.